Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर आता सकाळचे 4:30 वाजले तर आणि आज आम्ही 3 वाजताच उठलो, कारण की आज आम्हाला जायचं आहे कन्याकुमारीला. आणि कन्याकुमारी येथील वैशिष्ट्य पाहण्यासाठी आम्हाला इतक्या लवकर तर उठावंच लागेल. आम्हाला आंघोळी पण करायच्या होत्या, तर आता आम्ही आंघोळी पण करून घेतली. आता काल रात्री आम्ही या हॉलमध्ये थांबलो होतो मुक्कामच्या. पुढे बघा, एवढा मोठा वरांडा आहे आणि ही आहे आमचा हॉल. तर कन्याकुमारीचं वैशिष्ट्य काय आहे तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळूनच जाईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आम्हाला 5 वाजता इथून निघायचे आहे, म्हणून आम्ही सगळे रेडी होऊन बसलो आणि आता आम्हाला ग्राउंड फ्लोअरवर जायचे आहे. आता आम्ही वरच्या मजल्यावर आहोत, म्हणजे दुसऱ्या फ्लोअरवर, आणि खाली पण एक फ्लोअर आहे, तर त्या फ्लोअरवर 15-20 माणसं झोपलेत आणि या हॉलमध्ये 15-20 माणसं झोपलेत. म्हणजे आमच्या गाडीतले सर्व माणसं जे आहेत ते पहिल्या फ्लोअरवर आणि दुसऱ्या फ्लोअरवर झोपलेत.
A few moments later.
तर गाईज, आता आम्ही आलो कन्याकुमारी येथील बीचवर आणि मागे जे दिसायला ते आहे कन्याकुमारी इथला समुद्र बघा आणि किती लाटा मारायला बघा. ही आम्ही इथं पाहण्यासाठी जवळ आलो. इथं पायऱ्या आहेत खाली जाण्यासाठी समुद्रामध्ये. आम्ही तितक्या जवळ काय जात नाही, कारण की एकदाच मोठ्या लाटा यायल्यात अशा. हे बघा, बघा किती लाटा यायल्यात आता. आणि मगापासून चालूच आहे लाटा येणं आणि माणसं इथं फोटो काढायला जवळ जाऊ जाऊ बघा. आणि मध्ये एक गोटा आहे मोठा संगीन या समुद्रामध्येच. हो हो. तर आता 5:45 वाजले, तर त्यामुळे अंधार आहे म्हणून जास्त काही दिसेना गेलं. तर आता थोड्या वेळातच सनराईज होणार आहे, तर ते पाहण्यासाठीच आम्ही इथे आलो. सनराईज व्हायला फक्त 15 मिनिटं बाकी आहेत आता. तर इकडल्या साईडला खूपच जास्त अंधार दिसू लागला, त्यामुळे आम्ही आता पुढच्या साईडला चाललो. तिथे लाईट पण आहे. आणि आम्ही आता खाली गेलतो तर तिथे आता जास्त लाटा मारायला समुद्र, त्यामुळे पोलिसांनी तिथे बंदी घातली आहे आता सध्याची.
तर गाईज, आता आम्ही तिकडल्या साईडून आलो तिथे, कारण की इथून डायरेक्ट आता सनराईज होताना आम्हाला पुढून दिसेल आणि मी पण तुम्हाला लाईव्ह सनराईज होताना दाखवणार आहे. तर जस्ट वेट अँड वॉच. तर पुढे जे लाईट दिसत आहेत तर ते मोठे जहाज आहेत आणि समुद्र किती लाटा मारायला बघा. तर पुढे जी स्टॅच्यू दिसायली तर त्या स्टॅच्यूचं नाव आहे तिरुवल्लुवर स्टॅच्यू आणि या स्टॅच्यूवर एक लाल लाईट पण आहे. तर गाईज बघा, कन्याकुमारी येथील सूर्योदय पाहण्यासाठी लोकांची किती गर्दी जमली आहे आणि या समुद्राच्या काठालाच पायऱ्या बांधल्या आता, कारण की सर्वांना सूर्योदय होताना दिसावं म्हणून. या शहराचं नाव तर कन्याकुमारी आहेच, मात्र खरी कन्याकुमारी वसलेली आहे या समुद्राच्या मध्यभागी. पुढे जे तिरुवल्लुवर स्टॅच्यू दिसत आहे तर त्याच्या बाजूलाच कन्याकुमारीचे मंदिर आहे आणि कन्याकुमारी मंदिराच्या जवळच स्वामी विवेकानंद यांचं मंदिर आहे. तर सूर्योदय झाल्यानंतर सूर्योदय बघून मी तुम्हाला तेथील मंदिर नक्की दाखवणार.
बघा, इथं समुद्रात एकदाच किती मोठ्या लाटा आल्या आता. आणि पलीकडे तुम्हाला दोन जहाजं पण दिसत असतील. आणि आता 6 वाजण्यासाठी फक्त 7 मिनिटं बाकी आहेत. आणि सूर्योदय काय करेक्ट 6 वाजताच होत नाही, 6 वाजून 5-7 मिनिटं तरी लागतेच सूर्योदय होण्यासाठी. तर आता बघूया की किती वाजता सूर्योदय होते ते. तर मी तुम्हाला टायमिंग पण देते खाली. तर आता सूर्य वर येण्याच्या मार्गावर दिसत आहे. तुम्हाला पण थोडंसं ते कलर दिसत असेल सूर्याचा, ते बघा. आणि आता 6 वाजून 13 मिनिटं झाले आहेत आणि आता सूर्योदय होत आहे. बघा, थोडा थोडा सूर्य वर येताना दिसत आहे आपल्याला. आणि या समुद्राच्या उसळणाऱ्या लाटासोबत हा वरी येणाऱ्या सूर्य खूपच मस्त दिसत आहे आणि हे दृश्य पण खूप भारी वाटायलं. तर सूर्योदय झाला आहे आणि बाह्या आता महादेवाच्या पिंडीची पूजा करायला आहेत. इथे समुद्राच्या अलीकडे जी वाळू येते समुद्राची, तर त्या वाळूची तिथे महादेवाची पिंड बनवली आहे आणि त्याच्यावर हळद कुंकू टाकून पूजा पण केली आहे.
तर गाईज, आता आम्ही कन्याकुमारीचे दर्शन करून आलो आहोत नावमध्ये बसण्यासाठी. आम्ही जे तुम्हाला कन्याकुमारीचं समुद्र दाखवलं, तर त्या समुद्राची सफर आम्ही करणार आहोत नावमध्ये बसून. हे बघा, तिकीट लेणे का रस्ता आणि इथून लाईन लागली आहे पुढे जाण्यासाठी आणि माझ्या मागं पण खूप लाईन लागली आहे. तर आमच्या ग्रुपमध्ये सगळे माणसं चालले तर नावमध्ये बसून त्या समुद्राची सफर करण्यासाठी. अजून ही रांग पार करून त्या रांगेत जायचं आहे तिकडं. आणि ते बघा, तिकडं नाव दिसायला. हे बघा, तिकडं आहे त्याला. तर आम्ही काय अजून तिकीट काढलं नाही, तर आधी आम्हाला तिकीट काढायचं आहे रांगेमध्ये लागून आणि त्यानंतर मग आम्ही नावामध्ये बसणार. तर तुम्हाला पण पूर्ण सफर दाखवते आता माझा. ते बघा, पुढे जी लाईन दिसायली, तर त्या लाईनीमधून आता आम्हाला पुढे जायचं आहे. हे बघा, बापू आणि बाकी माणसं पुढे गेले तर आणि बाह्या मागं आहेत आमच्या समोर. आता आम्ही तिकीट काढून घेतलेत आणि आता आम्ही चाललो नावेकडे. तर काही आता आम्ही तिकीट ते काढून आलो आणि आम्ही पुढेच आता नाव आहे, तुम्हाला पण दाखवते. आणि खूप मोठ्या नाव आहे तिथं आणि आमचा सर्व ग्रुप एकाच नावामध्ये बसणार आहे आणि एवढ्या मोठ्या नाव आहेत की सगळेजण एका नावामध्ये बसू शकतील. तर मी तुम्हाला नावामध्ये बसणार होते असं म्हणणार होते, पण नावामध्ये नाही तर मी जहाजात बसणार आहे. फर्स्ट टाइम मी जहाजात बसणार आहे. तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि खूप भीती पण वाटायली. किती मोठा जहाज आहे.
तर आता तिकीट काढण्यासाठी पण रांग होती आणि इथं जहाजामध्ये बसण्यासाठी पण रांगेत लागलो होतो आम्ही. आणि माणसाची वेगळी रांग आहे आणि बायाची वेगळी रांग आहे. ही बायाची रांग आहे आणि पलीकडे आहे माणसाची. हे बघा, हे पुढचा जहाज आता चालू व्हायला. तर आम्ही नावमध्ये नाही तर जहाजात बसणार आहोत मोठ्या. आणि पलीकडे जे दिसायला ते नाव आहेत आणि हे आहे मोठा जहाज. याच्यातच बसायलो ना आपण? मोठ्या जहाजात बसायलो ना?
हो, मोठे.
तर हे आहे आमचं जहाज आणि आम्ही या जहाजामध्ये बसणार आहोत. ML Vivekananda, हे बघा, या जहाजाचं नाव आहे.
कमाल आहे ग माया लोकांची, कमाल आहे बाई. कमालच आहे की.
ते बघा, मागून कसं पाणी सोडायचं, जसं आपल्या गाडीला जशी हवा सुटते गाडी स्टार्ट केल्यानंतर, तसं जहाजाचं पण आहे. बघा, मागून कसं पाणी उडायलं.
पाणी कसं फेकायला ते.
हो, पाण्यावर तरंगायला. बघा, किती मोठं जहाज आहे.
पाणी कसं फेकून द्यायला अक्षरा बघ किती.
हो.
खालचं टाक.
हे बघा, आता जहाज याच्या रोडच्या काठाला आणलेला आहे. दोरी बांधली जहाज पलीकडे जाऊ नये म्हणून.
याच्या ठेवू ना बॅगा.
वरी वरी व्हायला जहाज थांबला आता.
हा प्रसाद कहाँ तो जरा सरका म्हणा तो. जरा सरका म्हणा यायला जरा.
तर आता आमची एंट्री झालेली आहे जहाजामध्ये आणि आम्ही सगळे एकाच जहाजामध्ये बसलो आणि मी तुम्हाला म्हणले होते की एवढा मोठा जहाज आहे की आमचा सगळा ग्रुप एका जहाजामध्ये बसू शकेल. आमच्या एका ग्रुप एवढे 2-3 ग्रुप एका जहाजामध्ये मावू शकतात, एवढा मोठा हे जहाज आहे. आणि बघा बाहेरचा समुद्र आणि हे व्ह्यू किती मस्त दिसत आहे. विमानामध्ये जसं कमरेला सीट बेल्ट बांधतात पडू नये म्हणून, तसंच मग जहाजामध्ये आमच्या गळ्याला सीट बेल्ट बांधलेला आहे. आणि खूप मोठे बघा हे जे केशरी दिसत आहेत.
हे बघा, हे बघा, आईनं आत्याबाईनं बांधलं आहे. आणि आता आम्ही जहाजात बसून स्वामी विवेकानंद यांच्या मंदिरात जाणार आहोत. तर आता जहाजाने खूप स्पीड घेतलेली आहे, खूप स्पीडमध्ये चालला आहे जहाज. आता आवाज यायला खूप मागे. आणि आता आम्ही जहाजात बसून स्वामी विवेकानंद यांच्या मंदिरात चाललो.
हे बघा बापू आणि मामा पण उठायलेत आता. चला,
चला,
कसं वाटलं?
चांगलं वाटलं. आम्ही बघलंच नव्हतं एकदा.
बघला नव्हता?
नाही नाही, मी पहिल्यांदा चाललो.
मी पहिल्यांदा चालतो. तर काहीच भी वाटलं नाही, काही जसं विमानामध्ये आम्हाला काहीच भी वाटलं नाही बसून, तसं इथं पण झालं, म्हणजे पत्ता पण लागला नाही असा, फक्त जरा हलू लागलं. हे बघा माणसं बाहेर यायले तिकडून आणि आम्ही त्या दरवाजातून बाहेर आलो. हे बघा इथं हे गड असल्यावानी आहे मोठा दगड होय का हे?
हा पाषाण, हा पाषाण होय, पाषाण.
धूम्रपान निषेध. आणि इथून वर जायच्या पायऱ्या आहेत स्वामी विवेकानंद यांच्या मंदिराच्या मध्ये जायच्या.
ते ते हे
तर हे गड पण मागचा मी तुम्हाला आता दाखवलेला.
काय पायऱ्या बघ, पायऱ्या हाता इथं पायऱ्या
बघा किती पायऱ्या आहेत. जहाजात बसण्यासाठी 75 रुपयाचं तिकीट काढलं आणि इथे स्वामी विवेकानंद यांच्या मंदिरात आता दर्शन घेण्यासाठी आम्हाला 30 रुपये तिकीट काढावं लागेल पर माणसाचं 30 रुपये तिकीट. तर इथे पुढे आता आहे बघा.
आम्ही आनंद घ्यासाठी महाराष्ट्र दर्शनात यात्रा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. चांगल्या प्रकारे आमचं दर्शन वगैरे होत आहे.
हो आता नाही, आता होते ना,
होते होत आहे का?
आता
हो, होत आहे म्हणजे
हा, आता विवेकानंदाचं दर्शन व्हायला.
कन्याकुमारीचं झालं, आता विवेकानंद.
चला
विवेकानंदाचं दर्शन चांगलं वाटलं.
जहाजात बसून कसं वाटलं? वाटलं की नाही?
हो, काही भीती नाही, आनंद वाटला उलटा छान.
छान छान आनंद वाटला, आनंद आनंद.
हा, विमानात बसल्यावानी.
विमानात बसल्यासारखं वाटलं आम्हाला.
तर आता तिकीट ते काढलेलं आहे आणि आता चलो आम्ही स्वामी विवेकानंद यांचे दर्शन घेण्यासाठी. आणि बघा इथं पण किती लाटा मारायला किनाऱ्यावर विवेकानंद.
कोण
आणि इथे मस्त असा जसं शिवाजी महाराजांचा जसा रायगड किल्ला आहे तसंच गड किल्ला आहे. आणि किल्ल्यामध्ये जशी प्रकृती काढतात तसेच तिथे काढलेले आहेत बघा. झाडं पण आहेत खूप, पाणी आहे बघा इथं. तर काही आता खूप जास्त तहान लागलेली आहे आणि आम्ही काय पाण्याची बॉटल आणली नाही, तर इथे पाणी भेटावं आता. हे बघा पुढे माणसं गेलेत आणि इथून पायऱ्या जाण्याच्या, पण इकडून जायचं नाही आम्हाला, पुढून जायचं आहे. इथं पण एक तलाव असल्याने आहे मोठा. तर कोणत्याच मंदिरामध्ये चपल्या वगैरे न्याय बनत नाही, तर आमच्या चपल्या आता तिथं काउंटरमध्ये ठेवल्या आता डब्यामध्ये, आणि त्या डब्याचे नंबर दिले. तर आमच्या डब्याचा नंबर आहे 144. हे बघा किती मोठे असे दगड आहेत. तिकडे पियाचं पाणी आहे. हो, तर काही आम्हाला खूप जास्त तहान लागली होती आणि पियाचं पाणी बघू लागलो, तर आता भेटलं इथं पाणी. तर इथे एंटर केल्याबरोबर एक हत्तीची मूर्ती आहे.
आता आम्ही मग कन्याकुमारीच्या मंदिरामध्ये दर्शन घेतले आणि आता हे पण कन्याकुमारीचं मंदिर होतं. म्हणजे कन्याकुमारी जाऊ लागली इथून आणि तिचा पाय घसरून ती पडली, तर तिच्या पायाचा ठसा आहे इथे या मंदिरामध्ये मागच्या.
ही कन्याकुमारी.
आणि हे मग कसं हे पाय?
हे काय होय? काय माणसाला विचारून राहिली बाई.
तर विवेकानंदा मंदापम असे या मंदिराचं नाव आहे. हे बघा, इथे लिहिलेलं आहे आणि वरी तमिळ भाषेमध्ये लिहिलेलं आहे. मंदिराचा गेट किती मोठा आहे आणि मध्ये आता मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे इथली शूटिंग घेते. हे बघा, हे आहे स्वामी विवेकानंद यांची मूर्ती आणि मी इथून बाहेर पडायच्या गेटमधून ही शूटिंग घेत आहे. मी आलो सगळ्यात वरी आणि इथून समुद्राचा व्ह्यू इतका मस्त दिसायला. तर आता तुम्हाला पण दाखवते. बघा, लय भारी वाटायला इथून समुद्राचा व्ह्यू. हे बघा, किती मोठं समुद्र दिसायला, पाहिजे तिथं समुद्र आणि काठ पण दिसेना इथं. ते बघा, तिकडे लाटा यायला आता समुद्राच्या आणि मध्ये ते तिकडं बोटी आहेत, मोठं जहाज. पूर्ण कन्याकुमारी शहर दिसायला आणि समुद्र तर इतकं मोठं आहे, तुम्हाला काय सांगू, खूप जास्त मोठा आहे.
स्वामी विवेकानंद यांचं मंदिर आहे हे आणि याच्या पुढे बघा किती मोठं पटांगण आहे. तर आता आम्ही स्वामी विवेकानंद आणि कन्याकुमारीचे दर्शन घेतले आणि तर इकडे दर्शन घ्यायला येताना पण जहाजामध्ये बसून गेलो आणि जाताना पण आता जहाजामध्ये बसून चाललो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.